लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आता महाराष्ट्रात आणखीन एका निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या दोन जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. तसेच नाशिक आणि मुंबईच्या शिक्षण मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर झाली आहे. या चार आमदारांचा कार्यकाळ 7 जुलै रोजी संपणार आहे. या रिक्त होणाऱ्या जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. या जागांसाठी 10 जूनला मतदान होणार असून 13 जूनला मतमोजणी होणार आहे. 7 जुलै रोजी या चार आमदारांचा संपणार कालावधी. विलास विनायक पोतनीस, मुंबई पदवीधर, ठाकरे गट. निरंजन वसंत डावखरे, कोकण पदवीधर, भाजप. किशोर भिकाजी दराडे, नाशिक शिक्षक, ठाकरे गट. कपिल हरिचंद्र पाटील, मुंबई शिक्षक, लोकभारती. निवडणुकीचा कार्यक्रम असा असेल. निवडणुकीची प्रक्रिया 15 मे पासून सुरू होणार आहे. इच्छुक उमेदवारांना 22 मे पर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. इच्छुकांनी दाखल केलेल्या अर्जाची छाननी 24 मे रोजी होणार आहे. जर उमेदवाराला आपला अर्ज मागे घ्यायचा असेल तर 27 मे पर्यंत मागे घेऊ शकतो. यानंतर 10 जून 2024ला मतदान पार पडेल, तर 13 जून 2024 रोजी मतमोजणी केली जाणार आहे.